कुठल्याही प्रकारच्या थायरॉईडच्या समस्यांपासून सुटका करून देणारा अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. हायपोथायरॉईड असो किंवा हायपरथायरॉईड असो, यासाठी एका पात्रामध्ये कोमट पाणी तयार करा. पाव चमचा हळद पावडर एका पात्रात टाका. यात हे कोमट पाणी मिक्स करून रात्री जेवणानंतर झोपताना घोट घोट करून आपल्या गळ्याला छान शेक लागेल याप्रमाणे हळूवारपणे ही पूर्णपणे पाणी पिऊन घ्यायचे आहे. व कोरफडचा एक ताजा व ताज्या कोरफडचा एक छोटासा तुकडा घेऊन याचे जेल काढून घ्या. पाच ते सहा तुळशीचे पाने स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये मिक्स करा. मिक्सरमध्ये पाणी टाकून वाटून याप्रमाणे हे पेय तयार करून सकाळी उपाशीपोटी हे पेय पिऊन घ्यायचे आहे. पंधरा दिवसात लगेच फायदा जाणवेल आणि कंटिन्यू करत गेलात तर थायरॉईडच्या समस्या होत्या हे देखील विसरून जाल. आणि उपाय रामबाण असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर पूर्णपणे फायदा होणार आहे. धन्यवाद.